CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर रेल्वे स्टेशनवर आढळली अर्चना ढोके यांचा मृतदेह. मंगेश गमे यांच्या पुढाकाराने अंत्यसंस्कार. कळमेश्वर. गेल्या आठवड्याभरापासून बेपत्ता असलेल्या अर्चना सुनील ढोके या महिलेचा मृतदेह कळमेश्वर रेल्वे स्टेशन परिसरात आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे त्या मृत अवस्थेत अंदाजे दोन दिवसांपासून पडून होत्या, मात्र कोणाच्याही लक्षात आले नाही. अर्चना ढोके या त्यांच्या नऊ वर्षीय मुलासह रेल्वे स्टेशन परिसरात भीक मागून राहत होत्या. काही महिन्यांपूर्वी त्या गॅस कंपनीत कार्यरत होत्या, पण कॅन्सर झाल्यामुळे त्यांना नोकरीवरून कमी करण्यात आले. त्यानंतर परिस्थितीने त्यांना रेल्वे स्टेशन परिसरात राहण्यास भाग पाडले. दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा मुलगा कुमार वंश ढोके जेवण घेऊन परत आला असता अर्चना या बेपत्ता होत्या. त्यांचा काहीच थांगपत्ता लागला नव्हता. अखेर आठवड्यानंतर रेल्वे स्टेशन कळमेश्वर येथे त्यांचा मृतदेह आढळून आला. अंदाजानुसार त्या दोन दिवसांपूर्वीच निधन पावल्या होत्या. सामाजिक कार्यकर्ते मंगेश लीलाधर गमे यांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांना माहिती दिल्यानंतर त्यांनी मृतदेह ग्रामीण रुग्णालय कळमेश्वर येथे पोहोचवला. सात जुलै दोन हजार पंचवीस बुधवारला मंगेश गमे सहमित्र व ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष कृष्णाजी बगडे यांच्या पुढाकाराने अर्चना ढोके यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तसेच अंत्यसंस्काराला कळमेश्वर तहसीलमधील नायब तहसीलदार तडसे साहेब, वरुडा ग्रामपंचायत मधील सरपंच सह सदस्य व नागरिक यांची उपस्थिती होती. या संपूर्ण प्रकरणाने समाजातील उपेक्षित वर्गाच्या दुःखद वास्तव्याचं चित्र समोर आले आहे. कुमार वंश ढोके या चिमुकल्यासाठी प्रशासन व समाजाकडून आवश्यक सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी शहर प्रतिनिधी अजय हिवराळे, कळमेश्वर.